नमस्कार, मी निशा घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण चपातीवर अंड टाकून अशी कोणती रेसिपी पाहणार आहोत ते बघण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी दोन अंडी घेतलेली आहेत. आता आपण ही अंडी फोडून घेऊयात. दोन्ही अंडी आपण फोडून घेऊयात. अंडी फोडून घेतली. आता ही फोडून घेतलेली अंडी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. यानंतर बघा इथे मी काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर या सर्व भाज्या आपल्याला एक एक करून या अंड्यामध्ये टाकायच्या आहेत. कांदा आहे, टोमॅटो आहे, त्याचबरोबर हिरवी मिरची आणि कोथिंबीर देखील टाकून घेऊया. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे चिमूटभर हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहेत. चमच्याच्या मदतीने आपण ही अंडी छान अशी फेटून घेऊयात, म्हणजेच ही व्यवस्थित अशी एकजीव होतील. तर इथे आपलं बॅटर आहे अंड्याचं ते रेडी झालेलं आहे. आता इथे मी घेतलेली आहे कणिक आहे. तर बघा आपल्याकडे बऱ्याचदा शिल्लक आपली कणिक राहते. रोजच्या चपातीनंतर थोडीशी कणिक आपण शिल्लक ठेवतो, तीच घेतलेली आहे. नसेल तर तुम्ही कणिक मळून देखील घेऊ शकता. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो अगदी त्याच प्रकारे कणिक मळून घ्यायचे आहे. तर आता बघा माझ्याकडे जी कणिक शिल्लक होती त्याचे मी इथे गोळे बनवून घेत आहे. आता तयार झालेल्या गोळ्याची लगेचच आपण चपाती लाटून घेऊया. तर बघा इथे मी एक उंडा घेतलेला आहे. आता ह्या कोरड्या पिठामध्ये बुडवून लाटून घेऊया. याची आपल्याला अगोदर छोटीशी चपाती लाटून घ्यायची आहे. आणि आता यावरती थोडंसं तेल लावून घेऊयात आणि वरून कोरडं पीठ टाकायचं आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने फोल्ड करून याची घडी घालायची आहे. याचा कडा बंद करून लगेचच कोरड्या पिठामध्ये बुडवून याची आपण चपाती लाटून घेऊयात. हलक्या हाताने आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे आणि गोल गरगरीत अशी आपण चपाती लाटून घेऊयात. तर पहा, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका, म्हणजेच मला देखील कळेल की आपले व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचतात. आता बघा इथे आपण छान अशी याची चपाती लाटून घेतलेली आहे. अगदी मोठ्या आकाराची मी चपाती लाटलेली आहे, त्याचबरोबर अगदी कडेकडेने लाटून घेतलेली आहे, त्यामुळे अगदी पातळसर अशी ही चपाती झालेली आहे.
तर आता आपण याचं काय बनवणार आहोत हा प्रश्न तुम्हाला पडलेलाच आहे, तर मी तुम्हाला सांगूनच टाकते. तर आपण आज अंड्याचा पराठा बनवणार आहोत. तर बघा इथे छान अशी आपली चपाती लाटून झालेली आहे. लगेचच आता आपल्याला याचा पराठा बनवायला घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा इथे मी अगोदरच तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झालेला आहे. आता यावरती आपण थोडंसं तेल पसरवून घेऊयात आणि चपाती यावरती टाकूयात. चपाती टाकल्या टाकल्या लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. बघा यावरती बुडबुडे आले की मी चपाती उलटवून घेतलेली आहे. आता खालच्या साईडने जराशी आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. बघा खालच्या साईडने छान अशी ही चपाती आपली भाजलेली आहे. लगेचच आपलं तयार झालेलं अंड्याचं बॅटर आहे ते या चपातीवरती आपल्याला टाकायचं आहे. बॅटर आपण चपातीवरती टाकून घेतलं. आता हे बॅटर सर्व चपातीवरती पसरवून घ्यायचं आहे. तर बघा चमच्याच्या मदतीने मी सर्व साईडला पूर्ण चपातीवरती हे बॅटर पसरवून घेते. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला अगदी लो ठेवायची आहे, अजिबातच गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, कारण आपल्याला हा जो पराठा आहे तो अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर बघा संपूर्ण चपातीवरती मी हे बॅटर पसरवून घेतलं आणि बघू शकता वरचं जे बॅटर आहे अंड्याचं ते जरासं शिजायला लागलेलं आहे. आता आपण कडेने तेल सोडून घेऊया, त्याचबरोबर वरती देखील चपातीवर तेल टाकूया आणि आता आपण हा पराठा उलटवून घेऊया. तर बघा खालच्या साईडने अगदी मस्त असं याला कलर आलेला आहे. लगेचच वरच्या बाजूने देखील आपण तेल लावून घेऊयात. आता आपल्याला हा जो पराठा आहे तो अगदी अशा पद्धतीने उलथन्याच्या साहाय्याने दाबून दाबून भाजून घ्यायचा आहे. म्हणजेच खाली जे आपण अंड्याचं बॅटर टाकलं होतं, जे अंड आहे ते व्यवस्थित असं भाजलं जाईल. प्रेस करून करून आपण हा पराठा भाजून घेऊयात. छान असं प्रेस केल्यानंतर आता आपण हे उलटवून घेऊया. तर पहा अंड अगदी मस्त असं भाजलं गेलेले आहे, अजिबातच कच्चे वगैरे राहिले नाही. त्याचबरोबर हे दिसायला तर किती सुंदर दिसतंय, चवीला देखील तितकंच भन्नाट लागते. इथे मी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तेलाऐवजी बटर वापरलं तरी देखील चालेल. तर बघा बऱ्याचदा आपल्याला लहान मुले काही ना काही नाश्त्यासाठी खायला मागत असतात, तेव्हा तुम्ही त्यांना झटपट अशी ही युनिक अशी रेसिपी बनवून देऊ शकता. नक्कीच लहान मुले अगदी आवडीने खातील. तर पहा दोन्ही बाजूने अगदी खरपूस असा आपण हा पराठा भाजून घेतलेला आहे. बघू शकता छान असा खरपूस झालेला आहे. त्याचबरोबर याला रंग देखील अगदी अप्रतिम आलेला आहे. दिसायला देखील हे अगदी तितकंच भन्नाट आणि सुंदर दिसते. तर हा जो पराठा आहे तो मी तुम्हाला उघडून दाखवते. बघा आतल्या बाजूने किती मस्त आणि भन्नाट दिसतोय. गरमागरम असा हा पराठा तुम्ही सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी नाश्त्यासाठी म्हणून नक्की बनवून बघा. आणि हा पराठा ना तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता किंवा मग असेच कोरडा देखील खाल्ला तरी देखील खायला खूप सुंदर लागतं.
तर मंडळी, रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच तुमच्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा आणि कमेंटमध्ये मला तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहिला आहे ते सांगायला अजिबातच विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तर आपल्या युनिक रेसिपीज पाहण्यासाठी घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भन्नाट अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हेल्दी राहा.